संवत्सरा पाडो संस्कृत भाषेत या नावाने प्रसिद्ध असलेला गुढीपाडवा हा महाराष्ट्रामध्ये नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून ओळखला जातो. गुढी या शब्दाचा अर्थ हिंदू ब्रह्मदेवाचा ध्वज किंवा प्रतीक आहे आणि पाडवा म्हणजे चंद्राच्या टप्प्याचा पहिला दिवस. तर तुम्हा सर्वांना अशा गुढीपाडव्याच्या, आपल्या मराठी नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी उभारण्याचा शुभमुहूर्त, वेळ, गुढी उतरवण्याचा शुभमुहूर्त, गुढी उतरवल्यानंतरनं साहित्याचं काय करायचं आहे, गुढीवरती जो आपण तांब्या पालथा घालून ठेवतो त्याचा उपाय काय करायचा आहे, जो आपण कडुनिंबाचा फाटा बांधतो त्याचा काय उपाय करायचा आहे, साखरेच्या घाटीचाही आपल्याला उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला गुढीपाडव्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि त्यात प्रत्येक साहित्यामध्ये एक विशेष असं महत्त्व आहे. तर यंदा 30 मार्च रविवारी गुढीपाडवा आलेला आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नानाने शुचिर्भूत व्हायचं, देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे, देवांना नवीन आसन अंथरायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आणि नंतरनंच आपल्याला गुढी उभारायची आहे. या दिवशी आवर्जून दरवाजाला आंब्याच्या पानांचा ढाळा म्हणजे तोरण आपण लावायचं आहे. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. दारामध्ये छोटीशी का होईना पण रांगोळी आवर्जून काढायची आहे आणि जिथे तुम्ही गुढी उभारणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि तेथेही रांगोळी काढून घ्यायची आहे. त्या रांगोळीवरती किंवा रांगोळीच्या आतमध्ये पाट किंवा छोटासा चौरंग ठेवायचा आहे. त्या पाटावर मूठभर तांदूळाची रास टाकून घ्यायची आहे. राशीवरती हळद कुंकू व्हायचं आणि त्यावर आपल्याला गुढी उभारायची आहे. आणि तुम्ही गुढी उभारण्यासाठी जी वेळूची काठी वापरणार आहात ती प्रथम स्वच्छ पुसून घ्यायची. हीच वेळूची काठी जर तुमच्याकडे दरवर्षी तीच तीच वापरत असाल तर तुम्ही तीच वापरा. काहींच्याकडे प्रथा असते की नवीन वर्षी नवीन आणण्याची, म्हणजे प्रत्येक वर्षी नवीन ती वेळूची काठी घेऊन येण्याची प्रथा असते. तर तुमच्याही रीतिरिवाजानुसार तुम्ही आणू शकताय किंवा तुम्ही जर दरवर्षी तीच वापरत असाल तर तुम्ही तीच वेळूची काठी वापरा. तांब्याचा तांब्या या पूजेसाठी तांब्याचा तांब्याच असावा शक्यतो करून. आणि तुमच्याकडे जर तांब्याचा तांब्या नसेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या किंवा एखादा पेला वापरला तरीही चालेल. दरवेळी पहा, कोणतीही पूजा असू द्या, व्रतवैकल्य असू द्या, तांब्याचा तांब्या म्हणजेच कलश आपण सरळ ठेवतो, पालथा कलश आपण कधीच ठेवत नाही. पण गुढीपाडवा हा एक असा सण आहे, यामध्ये आपण कलश उलटा ठेवतो. गुढी जी आहे ती नेहमी सकाळी सूर्योदय होतो त्या टायमिंगलाच गुढी उभारावी. कारण आहे ना, त्यामागे पण एक शास्त्र आहे. कारण आत्ताचे हल्ली लोक काय करतायत, चला जेव्हा टाईम होईल, जेव्हा टाईम भेटेल, 12च्या आत गुढी उभारली बास झाली. पण असं आपल्याला करायचं नाही आहे. गुढी ही टायमिंगमध्ये सूर्योदय झाला म्हणजे सूर्य उगवलेला दिसला की लगेच, हे पण मी म्हणत नाही कमीत कमी आहे ना 8च्या आतमध्ये तुम्ही गुढी उभारण्याचा प्रयत्न करा. आणि या दिवशी आहे ना गुढी उभारण्यासाठी किंवा गुढी उतरवण्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची किंवा वेळ पाहण्याची गरज नाही आहे, कारण गुढीपाडवा जो आहे तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी नवीन एखाद्या कार्याला आपण सुरुवातही करू शकतोय. म्हणजेच की एखादी वस्तू घेणे किंवा एखादे वाहन खरेदी करणे, नवीन व्यवसायाला सुरुवात करणे, उद्योगधंद्याला सुरुवात करणे, म्हणजे असे बरेचसे काही शुभकार्य आपण एखाद्या मुहूर्तासाठी ठेवलेले असेल तर तुम्ही या दिवशी ते कामही करू शकता. किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं ऑफिस सुरू करायचं आहे तर तुम्ही या दिवशीसुद्धा ऑफिसला सुरुवात करू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही या दिवशी आहे ना कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात तुम्ही करू शकताय. आणि गुढी ही सायंकाळी प्रदोष काळामध्येच उतरवायची असते. आता प्रदोष काळ म्हणजे 5:30 नंतरचा किंवा 5:45 नंतरचा प्रदोष काळ सुरू होतो आणि दिवस मावळाच्या आतमध्ये 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्ये गुढी उतरवायची. तर हा असतो प्रदोष काळ. आता गुढी उतरवली, गुढी उतरवल्यानंतर तो तांब्या आणला आणि लगेच भांड्यांमध्ये घासायला टाकला. तर आपल्याला असं करायचं नाही आहे. तो जो तांब्याचा तांब्या आहे ना, तुमचे जे साठवणीचं धान्य असतं पहा, म्हणजे ज्वारी, बाजरी, गहू जे काही तुमच्या घरामध्ये धान्य असेल तर तो तांब्या न धुता न पुसता तसाच तो धान्यामध्ये भरायचा, म्हणजे त्यात धान्य भरायचं आणि तो तांब्या रात्रभर तसाच जागच्या जागी ठेवून द्यायचा आणि दुसऱ्या दिवशी ते धान्य आहे त्या धान्यांमध्ये मिक्स करायचं आणि नंतर तो तांब्या स्वच्छ पुसून ठेवून द्यायचा. तर हे झालं आता तांब्याच्या तांब्याचं. तर आता साखरेच्या घाटीचं काय करायचं? हल्ली काय आहे ना, लोक साखरेची घाटी खायला नको म्हणतात, पण काहीतरी शास्त्र असतं म्हणूनच आपण एवढ्या उंचावरती ती घाटी पण अडकवत असतो ना. तर आता उन्हाळा सीझन चालू झालेला आहे, आपण बाहेरून येतो, उष्णतेने म्हणजे खूप विकनेस येतो, पाण्याची कमी शरीरामध्ये पडलेली असते आणि घरात आलेल्या आपण काय करतो, पाणी पितो, तर त्याने आहे ना डोके दुखते. त्याच्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस आपल्या घरातील एखादी व्यक्ती बाहेरून येते त्यावेळेस त्याला हा घाटीचा थोडासा तुकडा तोडून तो द्यायचा आणि त्यानंतरनं पाणी प्यायला द्यायचं. आणि ही घाटी आहे ना तुम्ही कितीही दिवस तशीच ठेवूही शकताय. तसेच आपण आहे ना कडुनिंबाचा पालाही तुम्ही काय करायचं आहे, आपण जे साठवणीचं धान्य असतं ना त्या धान्यामध्ये टाकून द्यायचं आणि काही पानं जी आहेत ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. ऐका, काही थोडीशी पानं ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. आणि आता गुढी उभारण्यासाठी दुसरी सर्वात महत्त्वाची वस्तू आपल्याला लागते ती म्हणजे गुढीची काठी. गुढीची काठी म्हणजे एक भक्कम आधार म्हणून बघितलं जातं. गुढीला नेसवण्यासाठी वस्त्र लागते. हे वस्त्र पिवळ्या, लाल, केशरी किंवा गुलाबी रंगाचं असावे आणि वस्त्र हे केव्हाही आहे ना नवीनच वापरायचं असतं. आपण ज्यावेळी सकाळी गुढी उभारतो की कोणाचाच पूर्ण वरणाचा स्वयंपाक झालेला नसतो, तर त्यावेळी गुढीला नैवेद्य कशाचा दाखवायचा, एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये हरभऱ्याची डाळ घ्यायची, त्याच्यात गूळ टाकायचा थोडासा आणि जे आपण लिंबाचा ढाळा आणलेला असतो ना तर त्याची 2 पानं चुरगळून टाकायची. आणि आता पहा मोहर म्हणजे त्याला फुलं पण येतात, लिंबाच्या ढाळेला, तर त्याची फुलं किंवा तोर म्हणतात, ज्याच्या त्याच्या इकडे वेगवेगळं काही काही बोलत असतील तर तुम्ही ते पण टाकायचं आणि त्याचा नैवेद्य दाखवायचा. नारळ फोडायचा, नारळाचा प्रसाद आणि तो जो हरभऱ्याची डाळ आणि कडुनिंबाचा पाला असतो त्याचा प्रसाद सगळ्यांना द्यायचा. ज्यावेळी घरामध्ये पूर्ण आवरणाचा स्वयंपाक तयार होईल तर पूर्ण आवरणाचा स्वयंपाक बनवावा असं काही नाही. काही काहींच्या घरी पुरणवरण म्हणजे पुरणपोळी आवडत नाही, त्यांनी काहीही गोडाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. आणि नारळ आहे ना सकाळीच फोडायचा असतो. पूर्णवर्णाचा स्वयंपाक दाखवल्याच्या नंतर दिवसभर गुढी तशीच उभा राहून द्यायची आणि संध्याकाळी प्रदोष काळामध्ये गुढी उतरवायची. पण ती कशी उतरवायची? गेले आणि रसी सोडली, उतरवली गुढी, असं नाही करायचं. घरात जर सगळे असतील तर सगळ्यांनी बाहेर जायचं, पाणी घेऊन जायचं, हळदी कुंकू घेऊन जायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेऊन जायचा. तर थोडंसं गुढीला पाणी व्हायचं, त्याच्यावरती हळदी कुंकू लावायचं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र आपल्याला सकाळी पण बोलायचा आहे गुढी उभारताना आणि संध्याकाळीही बोलायचा आहे. गुढी आपण सकाळी उभारताना सकाळी थोडा वेळ दिवा जोपर्यंत राहील तोपर्यंत गुढीपाशी दिवा ठेवायचा. संध्याकाळी ही गुढी उतरवायच्या टायमिंगला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि ब्रह्मदेवाला आणि या ब्रह्मध्वजाला प्रार्थना करायची आहे की येणारे हे नवीन वर्ष माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी सुख समृद्धी ऐश्वर्याने भरलेले असावे. सकाळी गुढी उभारताना पण एक मंत्र बोलायचा आहे आणि संध्याकाळी गुढी उतरवताना पण एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र कोणता आहे? ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः. होता होईल तेवढ्या वेळा आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे आणि बोलत बोलत गुढी उतरवायची आहे. गुढी कशी उभा करायची, गुढी कशी उतरवायची आणि नुसतं करायचं म्हणून करायचं नाही आहे. आपण जर हे रूढी परंपरा पाळल्या तर आपल्या मुलांना पण हे सण सूद सगळं कळणार आहे, नाही तर आपल्या ह्या रूढी परंपरा पाठीमागे पडत जातील, याला कोणीही पुढंमागं मान देणार नाही आहे. त्याच्यामुळे आहे ना आपण हे सर्व पाळलं, आपण व्यवस्थित केलं तर आपल्या मुलांना योग्य ती माहिती भेटणार आहे. मुलांना घेऊन तुम्ही ही सेवा करा. आणि मी जो उपाय सांगितलेला आहे लिंबाच्या ढाळ्याचा, घाटीचा आणि तांब्याचा, तो बिलकुलही करायला विसरू नका. आणि तिजोरीत आवर्जून तुम्ही ते लिंबाची 2 तरी पाने वर्षभर ठेवून द्या. चला मग झालेली सेवा ही स्वामींचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ पण आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या म्हणजे परिवारातील बाकीच्या लोकांनाही त्याचा फायदा होणार आहे. चला मग श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.